नाशिक महापालिका निवडणुकीत सातपूर प्रभाग क्रमांक 10 मधील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार फरीदा सलीम शेख, कलावती सांगळे, सोपान शहाणे आणि अशोक नागरे यांनी प्रभागातील अशोकनगर राज्य कर्मचारी वसाहत सिद्ध हनुमान मंदिर परिसरात घरोघरी जाऊन मतदारांची भेट घेतली. सलीम मामांसारखे आदर्श असे विकास कामे आम्ही करून दाखवू असा विश्वास फरीदा शेख यांनी व्यक्त केला.
तर हे नागरिकांची समस्या इतक्या आहे तर तुम्ही आता कामं करून दाखवा. तर आम्ही म्हटलं आम्ही कामं करून दाखवणार, आम्ही तुमचं सगळा विकास चांगला करून दाखवणार आहे. बस तुम्ही आम्हाला मतदान करा आणि मतदान केल्यावर आम्ही तुमचे कामं केल्याशिवाय राहणार नाही. आणि जसे बी आम्ही कॉलनीत कामं केलेले 11मध्ये आमच्या पतीनी, तसेच आम्ही हे कामं हे विकास तसेच आम्ही हे विकास आम्ही चांगले करून दाखवणार आहे. 20 फेब्रुवारीला तुम्ही रेल्वे इंजनना मतदान करून विजयी करा अशी माझी आग्रहाची नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रचाराच्या निमित्ताने मतदारांना भेटत असताना अनेक विकास कामे करण्याचा संकल्प केला असल्याचे कलावती सांगळे यांनी सांगितले.
तरी आम्ही या प्रभागामध्ये फिरत आहे, भरपूर लोकांच्या समस्या आहे, त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. एवढंच जनतेला विनंती आहे का आमच्या पूर्ण पॅनलला मतदान करा, निवडून द्या, आम्हाला एक संधी द्या जनतेची सेवा करण्यासाठी.
ज्येष्ठांचे आशीर्वाद घेत अनेक ठिकाणी जुन्या ओळखींना उजाळा देत प्रभागात मनसेच्या चारही उमेदवारांचा प्रचार जोमाने सुरू असल्याचे चित्र बघायला मिळाले. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, Satpur.